श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नवरात्रीमध्ये मी जे दुर्गा सप्तशती पारायण केलं होतं त्यावेळी खरं तर मला खूप छान अनुभव आला होता. कारण आपल्या देव्हाऱ्यावरती जी देवी असते, कुलदेवता असते, तिचं पारायण करणं, उपासना करणं, तिची सेवा करणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. खरं तर दुर्गा सप्तशती पारायण करायचं खूप दिवसापासून मनात होतं, पण भीती असल्यामुळं मी ते करण्याची टाळाटाळ करत होते. पण त्यावेळी पहिल्यांदा जेव्हा पारायण केलं तेव्हा मला खूप छान अनुभव आला. काय अनुभव आला तो मी या व्हिडिओमध्ये सांगितला आहे. पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. खरं तर दुर्गा सप्तशती पारायण करणं आणि नवरात्रीमध्ये करणं, कारण नवरात्रीमध्ये देवी जागृत अवस्थेमध्ये असते. नवरात्रीमध्ये जर आपण पारायण केलं तर त्याचे कित्येक पटीनं जास्त प्रमाणात आपल्याला फळ मिळतं.
दुर्गा सप्तशतीचं पारायण करायचं असं खूप दिवसापासूनच माझ्या मनात होतं, पण फक्त एक भीती होती की ते फार अवघड आहे, आपल्याला जमेल का नाही, आणि नाही जमलं तर विनाकारणच कशाला देवीचा रोष ओढवून घ्यायचा आहे. त्यामुळं मी इतके दिवस हे करत नव्हते. पण खरं सांगायचं झालं तर जी कुलदेवता आपल्या देव्हाऱ्यावरती विराजमान असते, आपल्याकडून जर काही नकळतपणे चुका झाल्या तर तिचा कोप का म्हणून होईल, उलट ती आप तिचा आशीर्वादच आपल्याला मिळेल. प्रयत्न करणं हे आपल्या हातात आहे. जर चांगल्या मनानं प्रयत्न केला तर कोणत्याही कामात यश हे मिळतंच. खूप दिवसापासून इच्छा असूनही अनेक दिवस मी करत नव्हते, पण यावेळी मनाशी निश्चय केला आणि दुर्गा सप्तशतीचा एक पाठ तरी मी करणारच असं ठरवलं. आणि खरं सांगायचं म्हटलं तर अगदी पहिल्याच दिवशी इतकं छान वाटलं की असं वाटलं की जे मी वाचन करते ते या अगोदरच मी खरं तर करायला हवं होतं, कारण खूप सोपं आहे ते. आपण विनाकारणच भीती बाळगून असतो की फार अवघड आहे, जमेल का, त्याचे नियम किती कडक आहेत, असं काहीही नसतं. दुर्गा सप्तशतीचं एक पाठ जरी केला तरी सुद्धा, आणि खरं तर प्रत्येकानं रोज नियमितपणे दुर्गा सप्तशतीचे दोन अध्याय नित्यसेवा म्हणून नक्कीच वाचावेत. ज्या घरात दुर्गा सप्तशतीचे दोन अध्याय नित्यनेमाने वाचले जातात त्या घरात कायम दुर्गा देवीचा किंवा आपल्या कुलदेवीचा कायम आपल्या घरावर आशीर्वाद राहतो. देवी कोणतीही का असेना, पण दुर्गा सप्तशती पाठ हे आपण प्रत्येक व्यक्ती न वाचायलाच पाहिजेत. असं नाही आहे की आपली देवी जर वेगळी असेल तर कुठला वेगळा ग्रंथ आपण वाचायला हवा, असं काहीही नाही. आपल्या देव्हाऱ्यावर कोणतीही देवी असली तरी दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्यामुळं ती आपल्यावर प्रसन्नच होते. तर फार सोपं आहे ते, एकदा प्रयत्न केला तर अशक्य नक्कीच नाही. मला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करून खूप चांगला अनुभव आला.
आणि हा पाठ घरातली कुठलीही व्यक्ती करू शकते, अगदी स्त्री पुरुष कुणीही करू शकतं, पण घरातल्या स्त्रीनं जर ते केलं तर अतिउत्तम आहे. त्यामुळं प्रत्येकीनं एकदा तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ हा नक्कीच करावा. श्री स्वामी समर्थ.